मल्हार प्रेमाचे भाग 22. Kanha is still Kanha. Me Sai. 1 2 3. Hello captain Shivansh Sarpotdar, दुश्मन हमला कर सकता है. हॅलो, क्या आप तयार है? समोरासमोर फोनवर बोलायची नक्कल करत मल्हार म्हणाला. सोफ्याआड दडी धरून बसलेला 2.75 वर्षांचा शिवांश अगदी खऱ्याखुऱ्या कॅप्टनच्या आवेशात खेळण्यातली बंदूक हातात धरून अगदी नेम लावून बसलेला. अर्थात माझ्यावर.
Yes, I am ready. दुश्मन का खात्मा. हल हल महादेव. ये डिस्काव डिस्काव.
माझ्यावर बंदूक रोखून उभा शिवांश, मी आता गोळी लागून खाली पडलीये अशी ॲक्टिंग करायला हवी या अपेक्षेत. अर्थात मला मरावं लागणार होतंच. दुश्मन का खात्मा झाला होता आणि मी दुश्मन होते. कान्हा, याचीही दुश्मन मीच, जशी तुझी देशमुखबाई होती. मला नाही बाई चालणार, तू असलं काही शिकवू नकोस बाबा. देशमुखबाई is love ग, दुश्मन कशी असेल? ते तर असंच तिला त्रास द्यायला, आणि तुलाही. शिवांशला सॅल्यूट करत मल्हार म्हणाला. हो, पण हल्ली याच्याही रडारवर मीच असते हं. <laughs> चल ये, नाश्ता करून घे कान्हा. डायनिंग टेबलवर प्लेट्स लावत मी म्हणाले. नको, झालाय माझा नाश्ता, मला निघायला हवं. काय रे, काय घाई आज? आज तर रविवार आहे ना. टेबलवर बसत सत्या म्हणाला. अरे सत्यादा, आज गंगेवर जायचंय, गोदा स्वच्छता अभियान. अरे गणपती आधीच? हो रे, म्हणजे आता गंगेवर गर्दी होईल ना विसर्जनासाठी, म्हणून मग आधीच, नंतर दुसरी संस्था करणार. आता आम्ही. आज थोडा उशिरा येईन आश्रमात. तू आहेस ना तिथे? हो आहे मी, ये निवांत. सत्या शांतपणे म्हणाला. मामू चालला म्हणून शिवांशची किरकिर सुरू झाली होती, नको जाऊ किंवा मला पण नाही म्हणून. आई त्याला नादी लावायचं काम करत होत्या. निरोप घेऊन मल्हार निघाला. दारात उभी राहून मी मल्हारला पाहत होते. बाईकला किक मारून तो निघाला. किती मॅच्युअर्ड वाटतो ना आता, अगदी बिग ग्रोन अप मॅन. पण वागण्या बोलण्यात असलेली ती मिश्किलता अजूनही तशीच. 2.5 वर्षांपूर्वी तो प्रसंग घडला आणि डॅडने त्याला घराबाहेर पाठवलं. एक ना एक दिवस हे होणार होतंच. वाटलं होतं बस आता हाच त्याच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट असेल. मला आणि मम्माला वाटत होतं एकतर काहीतरी खूप चांगलं होईल किंवा मग मल्हार हातचा जाईल. कदाचित राग, नैराश्य असं काहीसं. पण जसं डॅडला वाटत होतं तसंच काहीसं झालं होतं. बदल तर झाले होते त्याच्यात. आयुष्याकडे थोडं गंभीरतेने पाहायला शिकला होता, जबाबदारीने वागायला शिकला होता. वागण्या बोलण्यात एक प्रकारची परिपक्वता आली होती. आता रिॲक्ट होताना थोडा मवाळ झाला होता. पण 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 बरंच बदललं होतं आणि खूप काही बदललं नव्हतंच.
मल्हार त्याच्यासारखा तोच. तो नक्की शिकला होता पैसे कमवायला, पण अजूनही शिकला नव्हता त्याचं नियोजन करायला. पोट रिकामं असलं की भक्ती फिकी पडते हे त्याला बहुधा मान्य झालं होतं, पण भक्तिरसात लीन होऊन जाणं अजूनही त्याच्यासाठी सर्वोत्तम सुख होतं. आता तो शिकला होता माणसं ओळखायला. पैसा वलय पाठी नसलं की खरा मित्र कोण हे त्याला ओळखता यायला लागलं होतं. पण तरीही मैत्रीसाठी जीव काढत होता असतो. आपली संस्कृती, आपली मूल्य, त्यामधलं तत्वज्ञान आजच्या युगात थोडं मागे पडणारच हे त्याने स्वीकारलं होतंच. पण तरीही ते टिकवणं हे आपलं काम आहे आणि शक्य तितका प्रयत्न करायला हवा हे अजूनही डोक्यात होतं त्याच्या. <laughs> मुळात त्याच्या गरजा मर्यादित होत्या, त्यामुळे त्याला खूप अडचणी वगैरे आल्या नाही. पण तरीही पैसे मिळवण्यासाठी किती झुकावं लागतं, मेहनत करावी लागते याची जाणीव त्याला झाली होती. त्या दिवशी नंतर मॉम डॅडला सोडून शेतात राहायला गेला तो. आणि डॅडचं फरमान, कुणीही मोबदला घेतल्याशिवाय त्याला अन्न द्यायचं नाही. विश्वाभाऊ समोर काय बोलणार कोणी? <laughs> पण मल्हार मल्हार होता. दुसऱ्या दिवशी मॉम डॅडच्या घरी हजर. मेसचा डबा लावायचा आहे, किती पैसे घ्याल? काय बोलणार होते मॉम डॅड यावर? आणि देशमुख कुणाला अन्न द्यायला नाही म्हणू शकणार होते? घराबाहेर काढलं असलं तरी रोज मम्माच्या हातचंच जेवला तो, ते सुद्धा पैसे देऊन. हे अजब काम मल्हारच करू शकत होता. शिवाय हे करताना त्याच्या आणि डॅडच्या चेहऱ्यावरचं ते अबोल गूढ संभाषण आणि ते धूसर हसणं, it's like पाहिलं ना, घरचं जेवतोय तेही तुमच्या नियमात बसून. आणि डॅड बी लाईक, थांब तुला अडकवतोच पुन्हा. <laughs> हां, त्या मुलाला ज्याला मारलं होतं त्याने, त्याला मात्र अभिच्या घरून रोज डबा, हां, आणि त्याचे पैसे मल्हार द्यायचा. खर्च किती लागतो याची जाणीव होत होती. आश्रमाच्या संचालक पदावरून काही दिवस सस्पेंड होता, त्यामुळे ते मानधनही नव्हतं. शेतीत त्याच्या खिशात जाईल असं काहीही नव्हतं, कारण तो हिशोब बघत नव्हताच ना. सर्व थेट डॅडकडे जात होतं. शेतीतल्या त्याच्या कामाचा मोबदला मात्र त्याला दिला जायचा, पण तसा तो बऱ्यापैकी त्याच्या वीरवर खर्च व्हायचा. आता इथे मात्र डॅडचं त्याला वेगळं काढणं सार्थकी लागलं. मल्हार स्वतःमध्ये डोकावून पाहायला शिकला. विश्वनाथ देशमुख नावाचं वलय बहुधा त्याला आजपर्यंत ते करण्यापासून रोखत होतं, पण आता मात्र तो थोडा त्यातून बाहेर आला होता. पैसे आणायचे कुठून हाच तो प्रश्न होता जो 24 वर्षांच्या मल्हारला पडायला हवा होता, जो मधुविश्वाच्या छत्रछायेत राहून पडलाच नसेल. आता त्याला सगळे खर्च भागवायचे होतेच, शिवाय त्या मुलाच्या घरीही पगार पाठवायचा होता. त्याने अवी अंकलच्या फॅक्टरीत जॉबसाठी अर्ज केला, कारण आश्रमात निदान 3 महिने त्याला जॉईन होता येणार नव्हतं. अबूचा भाऊ यश शिक्षण पूर्ण करून नुकताच अवी अंकलची फॅक्टरी सांभाळत होता. मल्हारचं शिक्षण विशेष नव्हतं ना अनुभव, म्हणून अर्थात त्याला प्रोडक्शन विभागात काम मिळालं.
कामगारांच्या वेशात माझ्या मल्हारला पाहिलं तेव्हा किती रडले होते मी. <laughs> पण तरीही अभिमान होता. त्याने कुठलाही राग मनात न धरता हे काम स्वीकारलं होतं. पण अर्थात हे पुरेसं नव्हतं. शिफ्टमध्ये ड्युटी होती आणि डेली वेजेसवर असल्याने पगार कमी. काहीतरी वाढीव करावा लागणार होतं. आणि तिथे कामी आला त्याच्या सत्यादाचा सल्ला. त्याने कम्युनिकेशन स्किल्स डेव्हलप करायचे वर्कशॉप्स केले होतेच मागे कधीतरी. उत्तम आवाज आणि उत्तम उच्चार होतेच त्याचे. तीनही भाषांवर प्रभुत्व होतं. थोडंफार ओळख वापरून त्याने व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट म्हणून काम स्वीकारलं. छोटे छोटे प्रोजेक्ट्स करून द्यायचा. मित्राचा स्टुडिओ होताच. बऱ्याच ठिकाणी सूत्रसंचालनाची कामही घ्यायचा. बोलणं त्याला छानच जमायचं. मधुमम्मासारखा जो होता. लिखाणही जमणार होतंच. डॅडचा वारसा. त्या मुलाला स्वतःच्या पायावर उभं राहायला 6 महिने लागले आणि त्यानंतर काही महिने फिजिओथेरपी. तो पूर्ण बरा झाल्यावर कामाला रुजू व्हायला जवळजवळ वर्ष. वर्षभरात मल्हार मॉम डॅडच्या घरी आला. मॉम डॅडने त्याला घरात येऊ दिलं खरं, पण जे घडायला हवं होतं ते अगदीच घडलं नव्हतं. म्हणून मम्मा काहीशी काळजीत होती. डॅड अजूनही मल्हारच्या बाबतीत नॉर्मल वागत नव्हता. एक वेगळीच अढी होती जणू. मला माहितीये जेवढा राग तो मल्हारवर दाखवतोय तेवढा त्याच्या मनात नाहीच आहे. पण मल्हार स्वतःहून हे साम्राज्य सांभाळायचं म्हणेल असं कुठेतरी मनात वाटलं असेल त्याला. ते काही झालं नव्हतं. अजूनही फॅक्टरीत त्याने पाऊल ठेवलेलं नव्हतं. म्हणजे अवी अंकलच्या फॅक्टरीत काम केलं वर्षभर, पण आपल्या फॅक्टरीत नाहीच. पण एक गोष्ट चांगली झाली होती. बाहेर पडलं की शिक्षण किती हे विचारलं जातं आणि मग नावाला का होईना सांगायला तरी डिग्री लागणार ह्याची त्याला जाणीव झाली. म्हणून मग मुक्त विद्यापीठातून त्याने फॉर्म भरला आणि हिस्ट्री स्पेशल घेऊन अभ्यास सुरू केला. आणि अर्थात त्याचा आवडीचा विषय म्हणून पासही होत गेला. माझ्याकडे पश्चाताप करायचा. योग्य वयात योग्य गोष्टी महत्त्वाच्या असतात म्हणायचा. तेव्हाच उथळपणा बाजूला ठेवून आवडत्या विषयात शिक्षण घ्यायला हवं होतं याची जाणीव झाली होती त्याला. रात्री अभ्यास करत बसायचा. समाधान वाटायचं आणि वाईटही. हे असंच सर्व होतं. म्हणजे बदल तर होते, पण त्याचे परिणाम अजूनही ठळक असे दिसत नव्हते. डॅड काळजीत होता आता. पुढे कसं होणार? आपल्यावर अवलंबून असलेले लोक आणि पुढचं धूसर दिसणारं भविष्य. म्हणजे मी फॅक्टरी हँडल करत होते माझ्या परीने, पण आता शिवांशमुळे माझ्या अनेक कामांना लिमिटेशन्स यायचे. त्याचं संगोपन, त्याची आजारपणं, सत्या, आई, मॉमडॅड होतेच, पण काही ठिकाणी शिवांशला मीच हवी असायचे. आजारपणात तर त्याला सोडून कुठेही जाणं शक्य नव्हतं मला. सत्या 2 वर्षात असा बऱ्यापैकी वेळ देत होता घरात, पण अजून किती दिवस ना. त्याला त्याच्या रिसर्च कंपनीवर फोकस करणं गरजेचं होतं.
एक अजून एक्झोस्केलेटन लॉन्च करण्याच्या तयारीत होती सत्याची टीम. अजून नवनवीन प्रोडक्ट आणण्यावर त्याला लक्ष केंद्रित करावं लागणार होतं आता. हा पीक टाईम होता जेव्हा आता सत्याने त्याचं काम पाहायला पाहिजे होतं. त्यामुळे त्याच्याकडून तारा ॲग्रोकडे पाहणं शक्य नव्हतं. बाहेरगावच्या मीटिंग्स, दौरे वगैरे शिवांशमुळे मला करताच यायचे नाहीत. तो सोडायचाच नाही मला. अलीकडे जरा हट्टीच झाला होता. फॅक्टरीत त्याला घेऊन जायचे मी. तिथे खेळायचा, पण तरी लिमिटेशन होतंच. यावर्षी शाळेत टाकलं होतं त्याला. सध्या तरी दौलतवाडीच्या शाळेत होता, पण लवकरच नाशिकच्या शाळेत टाकायचं होतं. म्हणजे मग आलीच पुन्हा सिक्युरिटी आणि बरंच काही. डॅडवर जास्त बर्डन यायचं मग, त्याला दौरे करावे लागायचे. तसा स्टाफ खूप चांगला होता आणि डॅडनी लायक लोकांना जबाबदाऱ्या वाटूनही दिल्या होत्या. पण तरीही काही फ्रंटवर आपल्या लोकांनीच कारभार हाताळावा हे डॅडला आणि मॉमला वाटणं साहजिक होतं. पण मल्हार काहीही जबाबदारी घ्यायला तयारच होत नव्हता. मला जाणवत होतं बहुधा तो कोणतीही जबाबदारी घ्यायला घाबरतोय. कदाचित त्या बाबतीत त्याला स्वतःवर विश्वास नाहीये आणि डॅडला त्याच्यावर काहीही थोपवायचं नव्हतं, कारण त्याच्यावर थोपवलेल्या गोष्टींना तो कशा प्रकारे हँडल करतो हे आम्ही पाहत आलो होतोच. त्याने त्याच्या मनाने यात उतरावं हे डॅडला वाटत होतं आणि अजूनही तो दिवस येत नव्हता. मम्माला आता बाहेरचं काम होत नव्हतं, पण तिच्या फॅक्टरीची काळजी नव्हती. ती उत्तमरित्या चालत होती. जमेल तसं मम्मा आणि आई पाहत होत्या. पण प्रॉब्लेम तोच होता. तारा ॲग्रो, वाईन फॅक्टरी, अवी अंकलची फॅक्टरी आणि मॉमची फॅक्टरी ह्या त्याच्याच पार्ट होत्या. सर्व एकमेकांवर परिणाम करणारे होते. या सर्वांचा एकत्रित परिणाम हा होता की डॅड आता प्लॅन बीचा विचार करत होता. आता नाही, पण येत्या काही दिवसात भविष्याच्या दृष्टीने निर्णय घ्यावा लागणार होता. काटाच यायचा माझ्या अंगावर. आपली फॅक्टरी कुणी दुसरं हँडल करणार? पण डॅडचं बरोबर होतं. मॅनेजमेंट नीट नाही म्हणून लोकांचं नुकसान होईल हे नको. त्यापेक्षा काही प्रमोटर्स इक्विटी शेअर्स रिलीज करून तारा ॲग्रो एका चांगल्या कंपनी अंतर्गत समाविष्ट करावी हा विचार डॅडच्या डोक्यात होता, जो त्याने फक्त मला सांगितला होता. कारण मधुमम्मा खूप काळजी करत होती. काही मोठा भाग स्वतःकडे ठेवून आम्ही बरेच होल्डिंग्स आणि अधिकार ठेवू शकत होतो. या दृष्टीने तरतुदीचे विचार त्याच्या डोक्यात सुरू झाले होते. सध्या जे चालू होतं ते चालू होतं म्हणा, पण लवकरच तो काहीतरी निर्णय घेईल असं वाटत होतं. खरं होतं आणि लवकरच या दृष्टीने विचार करावा लागणार होता हे सत्यालाही मान्य होतं. कारण आपल्याकडेच होल्ड असावा या स्वार्थी विचारामुळे लोकांचं नुकसान करणं योग्य नव्हतं. विश्वनाथ हे होऊ देणार नव्हताच. तारा ॲग्रो आणि दौलतवाडीला कणखर नेतृत्व आणि उत्तम व्यवस्थापक मिळणार नव्हताच का? काय होतं भविष्य तारा ॲग्रोचं, दौलतवाडीचं, MadhuVishwaचं, मल्हारचंही?
मी सत्या. मल्हारचं भविष्य काय होतं याची काळजी आता सर्वांनाच होती. थोडं वेगळं राहून त्याने बऱ्याच गोष्टी आत्मसात केल्या होत्या, पण तरीही जो पीक पॉइंट अपेक्षित होता तो आलाच नव्हता. आता मीही काळजीत होतो, कसं काय होणार होतं पुढे. तसं मल्हारवर बळजबरी जबाबदारी टाका हे बऱ्याच जणांचं म्हणणं होतं, पण मनात नसताना केलेलं काम कधीच फळत नाही हे डॅडचं मत. शिवाय मल्हार एकटा हे समर्थपणे सांभाळू शकेल असंही वाटत नव्हतं त्यांना. तेव्हा आता त्याने त्याचं ठरवावं त्याला काय करायचंय असा पवित्रा डॅडने घेतला होता. असो, पण थोडा बदललेला मल्हारही छानच होता. तारा ॲग्रोचं भविष्य नसलं तरीही माणूस म्हणून उत्तम घडला होता. मेहनत करायचं शिकला होता तो. स्वप्न सत्यात उतरवताना किती कष्ट घ्यावे लागतात हे कळलं होतं त्याला. छंद आणि उदरनिर्वाह यांची सांगड घालताना छंद आणि आवडींना दुय्यम स्थान असतं हे त्याला समजलं होतं. दिवसातले अगदी व्यस्त तास आणि निवांत वेळ यांना कसं मॅनेज करायचं हे तो शिकला होता. आमच्यासमोर उभा होता एक सेल्फ डिस्कवर्ड मल्हार, जो थोडा अधिक परिपक्व झाला होता. शांतपणे विचार करायला शिकला होता. आयुष्याप्रती थोडा गंभीर झाला होता. पण तरीही तो मिश्किल होताच. मस्तीखोरपणा तर खास जपून ठेवला होता त्याने. किंवा मग शिवांशमुळे तो बाहेर येत असावा. शिवांश तर सर्वांचा प्रचंड लाडका होताच, पण मल्हार आणि त्याचं बॉन्डिंग खूप वेगळं होतं. शिवांश, माझं आयुष्य बदललं होतं या तीन अक्षरांनी. मुलाचा बाप असणं हे अजिबात सोपं काम नाहीये. तुम्हाला हळवं होण्याचा अधिकारच नसतो. तुम्हाला त्याला मजबूत, कणखर बनवायचं असतं आणि ते तुम्ही खूप हळवं बनून नाही शिकवू शकत. तो तुमच्यासोबत मस्ती करेल, तुमच्याकडे हट्ट करेल, बाहेरून तुम्ही आलात तर प्रेमाने तुमच्या जवळही येईल, पण तरीही रडला की डोळे पुसायला त्याला आईच हवी असते. हे सत्य स्वीकारणं फार कठीण असतं बाबा. डॅड कुठेही बाहेरगावी गेला तर फरक पडत नाही, पण मम्माशिवाय राहणं अशक्य. कुठेतरी जेलसी व्हायची बरं मला. पण मग जेव्हा बाहेरून आलो की धावत येऊन तो मला डॅडी म्हणत बिलगायचा ना, मी सगळं सगळं विसरायचो. सईचा राग, मारही त्याला मान्य. उलट तिच्या मारण्या बोलण्याने त्याला काहीच फरक पडत नव्हता. पण माझा थोडाही वाढलेला आवाज त्याला सहन व्हायचा नाही. मग अश्रूंच्या नद्या आणि माझे गाऱ्हाणे सर्वांना. या पीकेने रागावलं. <laughs> सईने शिकवून ठेवलं होतं, बाकी काय. पण खरंच मुलाचा बाप होणं जास्त कठीण काम होतं. सई आणि मी समतोल राखत होतो. आमचे निवांत क्षण पुन्हा हरवत होते, पण आम्ही ते आधी खूप भरभरून जगलो याचं समाधान होतं. आणि आता आमचे दोन फोकस होते आयुष्यात, शिवांश आणि आमचं काम. शिवांशची बडबड, त्याचे हट्ट, त्याचे लाड, त्याला नवनवीन गोष्टी शिकवणं, त्याचं कोडकौतुक, हे आयुष्य किती सुंदर वाटत होतं.
तसा तो हट्टी होता हे जाणवत होतं आणि सई म्हणते तसं माझ्यासारखा तिरसट, पण गोड होता. चेहरा आकर्षक होता, डोळेही सुंदर, गोबरे गाल. सई बरंच काही काही वर्णन करायची, पण एक होतं, गोंडस खूपच होता. माझ्या आईसाठी तर विश्व. आईला आणि मधुमम्माला तर बोटावर नाचवायचा. डॅडला विशूबाबा म्हणायचा आणि मधुमम्माला गोरी आजी. <laughs> नशीब डॅडला कालूबाबा नव्हता म्हणत. डॅड किती लाड करायचे त्याचे. त्याला कडेवर घेऊन त्याच्याशी गप्पा मारायचे ना डॅड. वेगळं समाधान असायचं त्यांच्या चेहऱ्यावर. तसं वैयक्तिक आयुष्यात काही नको आता. पण आता वेळ होती पुन्हा करिअरवर फोकस करायची. बघू कसं होणार होतं सगळं. आश्रमातही मुलं वाढत होती, कर्मचारी वाढत होते, सगळा पसारा वाढत होता. मल्हार बरंच हँडल करत होता त्यातलं. संचालक म्हणून आता पद घेतलं नाही त्याने, पण तरीही बऱ्याच गोष्टी तोच पाहत होता. मी नावाला संचालक होतो. त्याचे मित्र आणि मैत्रिणी आता जॉब म्हणून आश्रमात काम करत होते. छान चाललं होतं तेही. माझी टीमही वाढत होती. बँगलोर, पुणेनंतर नाशिकलाही रिसर्च कंपनी असण्याची ही पहिलीच वेळ होती. चॅलेंजेस होते, पण हाताळत होतो आम्ही छान. वेगळाच उत्साह होता हा. बस आता फक्त डॅडची काळजी कमी होईल का हा प्रश्न होता. वाट पाहत होतो आम्ही त्या वेळेची. कुणीतरी त्याच्या आयुष्यात येऊन त्याचं आयुष्य बदलेल हीच एक अपेक्षा होती. पण त्या व्यक्तीची त्याच्या आयुष्यात अनपेक्षितपणे एंट्री होईल असं काहीतरी वाटत होतं आता मला. मी अभि त्या गोष्टीची त्याच्या आयुष्यात अनपेक्षित एंट्री व्हावी हे वाटत असलं तरी तसंच होईल याची खात्री नव्हती. कारण तो आश्रमातला किस्सा झाल्यानंतर मुलींप्रती मल्हार आता जास्तच तटस्थ झाला होता. तेव्हापासून ठराविक फ्रेंड्स सोडल्यास त्यांनी मुलींशी बोलणं, नव्या मुलींशी ओळख करून घेणं अगदी कमी केलं होतं. तो शक्यतो लांबच असायचा. कामानिमित्त किंवा असंच ओळख म्हणून त्याच्या संपर्कात येणारी मुलगी त्याच्यावर थोडीफार भाळली नाही असं होणार नव्हतंच. त्याचं व्यक्तिमत्व, त्याचं दिसणं, त्याचं बोलणं, त्याचा आवाज, त्याचे डोळे आणि त्याचा ॲटिट्यूड. <laughs> कठीण होतं मुलींसाठी त्याच्या प्रेमात पडण्यापासून लांब राहणं. मुलीच काय, अगदी कुणालाही, लहान मोठे, वयस्कर, यंग, स्त्री किंवा पुरुष, त्याचा ऑरा पाहून मंत्रमुग्ध झाले नाही तर नवलच. असो, पण मुलींपासून लांब राहणारा हा कान्हा मनातून मात्र तिची वाट पाहत होता हे मला माहीत होतं. मल्हार मुलींच्या बाबतीत थोडा असा असला तरी स्त्री वर्गाचा आदर करणारा होता. मुलींबद्दल खराब बोललेलं, त्यांच्यावर स्त्री म्हणून केलेल्या स्पेशल टिप्पण्या, शरीराच्या मापावरची चर्चा, फालतू विषय त्याला अजिबात खपायचे नाहीत. त्याच्यासमोर असं काही बोलायची हिंमत कुणाची नव्हती. मग मनात लाख काही असो, मल्हारवर जीव येणं किंवा तो क्रश असणं साहजिकच होतं. पण तरीही त्याच्यासोबत प्रेम निभावणं किती कठीण होतं. आणि ती प्रेम निभावणारी, त्याला खऱ्या अर्थाने समजून घेणारी अजूनही भेटली नव्हती.
तीही असाधारण असायला हवी होती का? किंवा मग अगदी साधीशी? तो जास्त बोलायचा नाही, पण त्याच्या कविता, त्याच्या शायरी जास्त बोलायच्या. आम्ही चिडवलं की दोनच ओळी म्हणायचा. खूबसूरत इस जहां में हसी चेहरे लाख होंगे सही, पर रुके नजर वही, ऐसा चेहरा आज तक देखा नहीं. खरंच आजपर्यंत त्याची नजर कुठल्याही मुलीवर स्थिरावलीये असं मला तरी वाटलं नव्हतं. पण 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 या सर्व गोष्टी आजपर्यंतच्या होत्या. आज आत्ता या क्षणी गोदेकाठच्या सप्टेंबरमधल्या पण पाऊस नसलेल्या दिवसातल्या प्रसन्न उन्हात त्याची नजर सारखी सारखी पुन्हा एके ठिकाणी वळत होती. बोलण्यात लक्ष नसल्यासारखा वाटत होता तो. बरेच प्रश्न होते त्याच्या डोळ्यात तिथे पाहताना, किंवा मग काहीतरी बेचैनी. तो पाहत असलेल्या दिशेला माझी नजर मी वळवली आणि काहीतरी वेगळं, विलक्षण, जे नेहमी दिसत नाही असं काहीतरी दिसत होतं. ती होती तिथे, अंगात फॉर्मल कॉर्पोरेट कपडे, डोळ्यावर अगदी शांत भाव, एका अस्थिकलशासमोर हात जोडून डोळे बंद करून बसलेली ती. हो, ती. क्रमशः तिची एंट्री झालीये कॉर्पोरेट पेहरावात. आणि का पाहतोय मल्हार तिच्याकडे असा? आवडलीये म्हणून की किंवा मग अजून काही? नक्की ऐका पुढच्या भागात.